सोनार समाजातील दानशूर व्यक्तिमत्व, पंढरपूरमधील नरहरी महाराज समाधी मंदिराचे ट्रस्टी, ऑल इंडिया सोनार फेडरेशनचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुभाषदादा नारायण वेदपाठक ज्येष्ठ नागरिक जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित. जय नरहरी. मेहकरवरून मी सौ दीपाली भांडेकर आपले आपल्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. ज्येष्ठ नागरिक जीवन गौरव पुरस्काराची संपूर्ण बातमी बघण्या अगोदर आपण आपल्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच खालील लाल अक्षरातील सबस्क्राईबचे बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण आयुष्यात प्रत्येक गोष्ट करत असतो, ती सफल व्हावी अशीच आपली इच्छा असते. आपल्या समाजातही अनेक यशस्वी आणि सफल समाजरत्न असतात. त्यांनी केलेल्या त्यांच्या कार्याची दखल घेत जेव्हा एखादी संघटना किंवा आपल्या हक्काचे लोक त्यांना हजारो लोकात सन्मान करीत त्यांनी केलेल्या कार्याचा आढावा घेत त्यांना सन्मानित करतात, तेव्हा त्यांच्याद्वारा केले गेलेल्या कार्याला यश मिळते असे म्हणतात व परत त्यांना समाज उपयोगी कार्य करण्याची नवीन प्रेरणा मिळते. असे फारच कमी लोक असतात ज्यांच्याकडे दुसऱ्यांना प्रेरणा देण्यासारख्या गोष्टी असतात. सुभाषदादा त्यातीलच एक. आज यांचा आम्हा सर्व समाजाला अभिमान आहे. तुमच्या या यशाबद्दल ऋग्वेद सुवर्ण वार्ता स्वर्णकार समाज मोडनिंब व वेदपाठक परिवारतर्फे हार्दिक अभिनंदन. सुभाषदादा नारायणराव वेदपाठक हे नाव फक्त मोडनिंब व सोलापूर जिल्ह्यातच दानशूर व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जात नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रात सर्वांना आपलेसे वाटणारे व्यक्तिमत्व आहे. सतत समाजसेवा, नरहरी महाराजांची भक्ती, गोरगरिबांना मदत करणे व अडचणीत धावून जाऊन समाजात सामाजिक ऐक्याचे कार्य करणारे म्हणून ओळख निर्माण झालेली आहे. आपण केलेले कार्य अनेक आहेत, मात्र आज आपणास ज्येष्ठ नागरिक जीवन गौरव पुरस्कार प्राप्त झाला त्याचे मुख्य कारण म्हणजे आपण मोडनिंबमधील दत्तनगर येथील गणपती मंदिराचे माध्यमातून केलेले कार्य, ग्रामदेव यमाई देवी मंदिरातील कार्य, श्री संत नरहरी महाराज समाधी मंदिर महाद्वार पंढरपूरमधील मंदिराचे जीर्णोद्धारात लाभलेले आपले योगदान, आपण त्याच नरहरी महाराज मंदिराचे उपाध्यक्ष म्हणून करीत असलेले कार्य, सोनार समाजासाठी कार्य करणारी संघटना ऑल इंडिया सोनार फेडरेशन यांचे राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून करीत असलेले कार्य, सोलापूर जिल्हा सराफा आणि स्वर्णकार असोसिएशनचे उपाध्यक्ष राहून करीत असलेले कार्य, मोडनिंब येथे मोफत सामुदायिक मुंजीच्या व्रतबंध कार्यक्रम करून केलेले कार्य, ज्येष्ठ नागरिक सन्मान, गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा, वर-वधू परिचय मेळाव्याचे सफल आयोजन ह्या सर्व कार्याची दखल घेत मोडनिंब येथील श्री गणेश ज्येष्ठ नागरिक संघ जी संघटना चंद्रकांत आबा सौदागरे गिडडे व अध्यक्ष व भीमराव चंद्रभान मोरे सचिव व त्यांची टीमद्वारा सतत समाज उपयोगी कार्य करणाऱ्या संस्थेने आपल्या कार्याची दखल घेत यावर्षी ज्येष्ठ नागरिक जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस आपणास माढा विधानसभेचे आमदार बबनदादा विठ्ठलराव शिंदे यांचे हस्ते भरगच्च कार्यक्रमात आपणास मानाची पगडी बांधून सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. आपल्या ह्या सन्मानाची संपूर्ण बातमी संपूर्ण सोलापूर जिल्हा व स्वर्णकार समाजात पसरतात सर्व सामाजिक संघटनांकडून सुभाषदादा वेदपाठक यांचे खूप खूप अभिनंदन केले जात आहे. भविष्यात आपल्या हातून अनेक समाजोपयोगी कार्य व्हावे अशा शुभेच्छा सुद्धा दिल्या जात आहे. धन्यवाद.
घेत आहेत आणि या त्यांच्या कार्याचा गौरव व्हावा म्हणून या ठिकाणी गणेश ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं आदरणीय सुभाषदादा वेदपाठक यांचा ज्येष्ठ नागरिक गौरव पुरस्कार देऊन सन्मान होतोय.
जय नरहरी.
या ठिकाणी चांगदेव भाऊजी कित्ते यांच्या हस्ते प्रमुख मान्यवर आदरणीय दादा असतील, नाना.